आगामी विधानसभेचे पडघम वाजण्यास सुरुवात झाली आहे. सोलापुरात देखील इच्छुकांनी गावभेट दौरा, कार्यकर्त्यांचे मेळावे घेण्यास सुरुवात केली आहे. अशात एमआयएमचे प्रमुख असदुद्दीन ओवेसी यांनी संभाजीनगरमध्ये राज्यातील पाच उमेदवारांची घोषणा करून प्रचारात आघाडी घेतली आहे. ओवेसी यांनी सोलापूर मध्यसाठी फारुख शाब्दी यांच्या नावाची घोषणा केली आहे. ओवेसींच्या या घोषणेमुळे खासदार प्रणिती शिंदे यांच्यासमोर नवं आव्हान उभारलंय. मध्यमधून प्रणिती शिंदे मागील तीन टर्म विजयी झाले आहेत. यंदा देखील येथून महाविकास काँग्रेसचा किंवा महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रणिती यांनी जोर लावलाय. पण एमआयएमने येथे निवडणुकीपूर्वीच उमेदवार घोषित केल्यामुळे महाविकास आघाडीची कोंडी झालीय. येथे विजयासाठी प्रणिती यांना मोठा संघर्ष करावा लागणार आहे. महायुती हा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाकडे आहे, मात्र आता भाजप येथे दावा सांगत आहे. त्यामुळे या जागेसाठी महायुतीतही रस्सीखेच पाहायला मिळणार आहे. सोलापूर मध्य मतदारसंघात पस्तीस टक्के मुस्लिमांची संख्या आहे. त्यानंतर तेलुगू भाषिक, पद्मशाली, विणकर समाज या मतदारसंघात बहुसंख्य आहे. हा समाज कडव्या हिंदुत्वाकडे झुकलेला आहे. यामुळे यंदा भाजप या मतदारसंघावर दावा सांगत आहे. दुसरीकडे मतदारसंघातील स्थानिक मुस्लिम नेतृत्वानं या मतदारसंघातून मुस्लिम उमेदवार दिला जावा अशी मागणी पक्षश्रेष्ठींकडे केली आहे. महाविकास आघाडीत सोलापूर मध्यमधून आपल्यालाच उमेदवारी मिळेल असे गृहीत धरून माकप नेते नरसय्या आडम यांनी प्रचारालाही सुरुवात देखील केली आहे. यामुळे महाविकास आघाडीत इच्छुकांची संख्या मोठी आहे. आता ही जागा महाविकास आघाडीत कोणत्या पक्षाला सुटेल, कोणाला उमेदवारी मिळेल यावर सर्व गणितं अवलंबून आहेत. असं असलं तरी प्रणिती यांनी ही जागा कोणत्याही स्थितीत निवडून आणण्यासाठी दंड थोपटले आहेत. पण एमआयएमच्या उमेदवारीनं मुस्लिम मतांचं विभाजन झाल्यास याचा मोठा फटका महाविकास आघाडीला बसू शकतो. दुसरीकडे महायुतीत ही जागा कोणाला जाणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.